शरद पवारांच्या आज दोन सभा होणार आहेत. साताऱ्यात शशिकांत शिंदे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करत त्यांची पहिली सभा होणार आहे, तर दुसरी सभा बारामतीत सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी असणार आहे. अजित पवारांचा आज बारामती दौरा असणार आहे. बारामतीत अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांच्या प्रचारासाठी अजित पवारांनी कंबर कसली आहे.
मी
राज ठाकरेंच्या उपस्थितीत शिवतीर्थ निवासस्थानी आज 11 वाजता मनसेची महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीला मनसे नेते, पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर राज ठाकरे महायुतीचा प्रचार करणार आहेत आणि यासाठी महायुतीतील नेत्यांशी समन्वय साधण्यासाठी समिती स्थापन केली जाणार आहे. याच संदर्भात आजची बैठक होणार आहे आणि यात समन्वयकांची यादी किंवा नावं देण्यात येतील अशी माहिती सूत्रांकडून मिळते. अजित पवार पक्षाचे नाराज नेते उत्तमराव जानकर यांना मुंबईला नेलं जाणार आहे. विशेष विमानानं त्यांना बारामतीतून
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
मुंबईला नेलं जाईल. मुंबईत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घडवून उत्तमराव जानकर यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यानंतर त्यांना भाजपकडून अमित शहांच्या भेटीसाठी सुद्धा नेलं जाणार असं समजतंय. धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत माढामध्ये हा प्रवेश सोहळा झाला. महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील यांना माढाची उमेदवारी मिळाली आहे. 16 एप्रिलला ते उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. सोलापूरच्या करमाळामध्ये माजी आमदार नारायण पाटील आणि वैभवराजे जगताप यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतलाय.
मदत केली. सन्माननीय विजयदादांनी सुद्धा त्यावेळेस मला मदत केलेली आहे.
शिंदे गटाचे नेते नारायण पाटील आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते वैभवराजे जगताप मोहितेंसोबत जाणार असल्यानं त्यांची ताकद वाढणार आहे.
अनुबंध काय आमचे आहेत, वडिलांचे आहेत.
माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे नेते अभयसिंह जगताप यांची प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भेट घेतली. यावेळी दोघांमध्ये बंद खोलीत चर्चा झाली. शरद पवारांशी चर्चा केल्यानंतर कार्यकर्त्यांची बैठक होईल आणि त्यानंतर आपण निर्णय देणार असल्याचं जगतापांनी सांगितलंय. शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली आहे. आपले कार्यक्रम करण्याऐवजी मोदी माजी पंतप्रधान नेहरूंवर टीका करत असतात. रशियाचे पुतीन, भारताचे नरेंद्र यात काही फरक नाहीये, या निष्कर्षापर्यंत आम्ही आलो आहोत, अशी टीका पवारांनी केली आहे.
कार्यक्रम सांगायच्या आधी नेहरूंच्या टीका.